मुलीला आय लव्ह यू म्हणणं म्हणजे विनयभंग नव्हे असं महत्त्वपूर्ण निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाच्या Nagpur खंडपीठानं नोंदवलेलं आहे. अल्पवयीन मुलीचा हात पकडून तिला आय लव्ह यू म्हणणाऱ्या आरोपीवर पोक्सो अंतर्गत लैंगिक छळाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि या प्रकरणाची सुनावणी Nagpur खंडपीठात झाली. त्यावर आय लव्ह यू म्हटलं म्हणजे विनयभंग होत नाही असं महत्त्वाचं निरीक्षण खंडपीठानं नोंदवलंय. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंधरा पंधरा रोजीचं हे प्रकरण आहे. यात Nagpur सत्र न्यायालयानं आरोपीला अठरा ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी तीन वर्षाची शिक्षा ठोठावली. त्याला आरोपीनं हायकोर्टात आव्हान दिलं आणि त्यावर आय लव्ह यू म्हणणं म्हणजे विनयभंग नाही असं निरीक्षण सुनावणीवेळी खंडपीठानं नोंदवलेलं आहे.
आपले सुप- हायकोर्टाचे अजूनही काही महत्त्व लँडमार्क असे जजमेंट आहेत की ज्याच्यामध्ये लैंगिक शोषण तीनशे चौपन्न ड ची व्याख्या केली गेली आहे. त्याच्यामध्ये अं, एखादं म्हणजे शब्द वापरणे किंवा जसं आय लव्ह यू ह्या प्रकरणामध्ये आय लव्ह यू म्हटलं आहे, तर निव्वळ आय लव्ह यू म्हणणे म्हणजे विनयभंग होत नाही असं कोर्टाचं निरीक्षण म- आलं आहे या जजमेंटमध्ये.
Zee चोवीस तास.